रमेश गणगे, बळीराजा शेतकरी संघटना महाराष्ट्र राज्य संपर्क प्रमुख. आज प्रेस कॉन्फरन्स घ्यायचं कारण म्हणजे असं की गेले अनेक वर्षापासून मी या राज्यामध्ये सर्व मतदारसंघामध्ये कष्टकरी शेतकरी, शेतमजूर, भूमी यांच्यासाठी या ठिकाणी मी काम करत असून आज या गेल्या नऊ दिवसापासून या आपल्या प्रभाग क्रमांक अडोतीस आणि चाळीसच्या सर्व उत्सव, नवरात्र उत्सव असेल किंवा कोजागिरी उत्सव असेल किंवा गणपती उत्सव असेल, या माध्यमातून मी बळीराजा शेतकरी संघटना आणि राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेच्या वतीने या ठिकाणी विविध कार्यक्रम या ठिकाणी राबवतो. आणि या ठिकाणी हॉस्पिटलची बिलं असतील किंवा या ठिकाणी रोडचा प्रश्न असेल, एम एस सी बोर्डचा प्रश्न असेल किंवा अनेक समस्या या नागरिकांच्या असतील, यासाठी मी आज या ठिकाणी प्रेस कॉन्फरन्समध्ये या ठिकाणी मी बोलतोय. आणि तसेच की येणाऱ्या पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी मी माझ्या बळीराजा शेतकरी संघटनेच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक अडोतीस आणि प्रभाग क्रमांक चाळीसमधून या ठिकाणी मी बळीराजा शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय आमचे नितीनजी बागलसाहेब यांच्या आदेशानुसार या प्रभाग क्रमांक अडोतीस आणि चाळीसमध्ये चार उमेदवार उभा करणार आहे असं या ठिकाणी आम्ही जाहीर करतोय. नावं अशी असतील की आता आमचं कार्य चालू केलेलं आहे. आम्ही जशी जशी ज्या ज्या पद्धतीने निवडणुका समोर येतील डोळ्यासमोर तशा पद्धतीने आम्ही निवडणूक लढवण्याची या ठिकाणी जाहीर केलेलंच आहे. पण इच्छुक जे उमेदवार असतील त्याची चाचपणी आमच्या बळीराजा शेतकरी संघटना आणि राष्ट्रीय मानवाधिकारच्या माध्यमातून या ठिकाणी चालू आहे.
आपला जो पक्ष आहे तो पक्षाला आपल्याला निवडणूक आयोगाने मान्यता दिलेली आहे का?
या ठिकाणी आमचे बळीराजा शेतकरी संघटना ही अनेक वर्षापासून आम्ही रजिस्ट्रेशन केलेलं आहे. धर्मादाय आयुक्ताच्या माध्यमातून या ठिकाणी रजिस्ट्रेशन केलेलं आहे. आम्ही ज्या ज्या ठिकाणी गेल्या दहा वर्षाखाली आम्ही विधानसभेला सुद्धा उमेदवार उभा केलं होतं, त्यावेळेस आम्हाला निवडणूक आयोगानं आम्हाला एक नांगर दिला होता, या जेवणाचं ताट दिलं होतं, असं चिन्ह आम्हाला बळीराजा शेतकरी संघटनेला याच्या पाठीमागेही भेटलेले आहेत.
तर या भागातून अडोतीस आणि चाळीसमधून आपण जे उमेदवार देणार आहात तो केवळ या अडोतीस आणि चाळीसमध्येच का आपण हे धरलेलं आहे? का आपले काही कार्यकर्त्यांचं मोहळ या ठिकाणी आहे का?
या
काम आपलं संघटनेचं या भागामध्ये आहे, त्याचं निम कारण काय?
गेल्या मागच्या पंचवार्षिकमध्ये सुद्धा पुणे महानगरपालिकेमध्ये आम्ही बळीराजा शेतकरी संघटनेतून तीस उमेदवार जाहीर केले होते आणि याही वेळेस आम्ही कमीत कमी वीस उमेदवार पुणे महानगरपालिकेला या ठिकाणी देणार आहे. आपण जो प्रश्न विचारला की अडतीस आणि चाळीसच का, मी ज्या ठिकाणी राहतो त्याचा उल्लेख मी पहिल्यांदा केला, त्याच्यामुळं मी या पुणे महानगरपालिकेमध्ये आमच्या बळीराजा शेतकरी संघटना आणि राष्ट्रीय मानवाधिकारच्या माध्यमातून आम्ही वीस ते पंचवीस उमेदवार उभा करणार आहोत. आमचा प्रभाग क्रमांकमध्ये अडतीस आणि या या ठिकाणी दोन प्रभाग आहेत. एक अडतीस आहे, मी जो राहतो तो प्रभाग माझा चाळीस प्रभाग आहे.
आपण जे काही हे उमेदवार निवड निवडणुकीला उभे करताय तर आपल्या पक्षाचा अजेंडा काय असणार आहे?
आमच्या बळीराजा शेतकरी संघटनेच्या वतीने आम्ही ज्या ज्या ठिकाणी निवडणुका लढतोय किंवा ज्या ज्या ठिकाणी निवडणुकामध्ये उमेदवार या ठिकाणी देतोय, आम्ही शेतकरी संघटनाही आम्ही कुठल्या पदाधिकाऱ्यांना किंवा कुठल्या शेतकऱ्यांना, कुठल्या शिक्षण विभागाला किंवा कुठल्या सरकारला आश्वासन देत नाही, आम्ही ते पूर्तता करून दाखवतो. यामध्ये आम्ही जे मुंबईप्रमाणे जो काय टॅक्स आहे महानगरपालिकेचा, तसाच या ठिकाणी आम्ही या ठिकाणी माफ करण्याचं सुद्धा
पण त्याला किती मर्यादा आहे? सहाशे का पाचशे स्क्वेअर फूट
सहाशे स्क्वेअर फूटपर्यंत, ज्या मुंबईला ज्याप्रमाणे सहाशे स्क्वेअर फूटचा आहे त्याचप्रमाणे पुण्यामध्ये बी असं टॅक्स माफ झाला पाहिजे असा आमचा शेतकरी संघटनेचा अजेंडा आहे.
त्या फुटला टॅक्स माफ असेल.
शिवाय जे महानगरपालिकेचे जे काही दवाखाने आहेत, आपण पाहताय, आपण पत्रकार बांधव आहात, आपण पाहताय की जनतेला सुखसुविधा भेटत नाही आहे. कुठली गोळी आहे तर कुठलं औषध नाही तर कुठला डॉक्टर हजर नाही. शासन निर्णयानुसार जे काय नऊ पंचेचाळीसला डॉक्टर हजर राहायचे ते सुद्धा सरकारी हॉस्पिटलमध्ये राहत नाहीत, घरीच बसतात. अशी परिस्थिती या ठिकाणी सरकारी दवाखान्यामध्ये निर्माण झालेली आहे. आणि राहिला प्रश्न आपल्या कात्रज कोंढवा रोडचा, मी तर असं म्हणाल इथल्या स्थानिक प्रशासनाला की पुण्यामधील अनेक ब्रिज बॉम्बनं उडवून तयार झाले, मेट्रो तयार झाली, पण कात्रज कोंढवा रोडला दोनशे ते अडीचशे लोकांचा मृत्यू या ठिकाणी गेला तरी हा कात्रज कोंढवा रोड या ठिकाणी अजून होतोय. गेल्या महिन्याभरातच चा कलेक्टर साहेबांनी चारशे वीस कोटी रुपये वर्ग केलेले आहेत, मग वर्ग करून सुद्धा काम कात्रज कोंढवा रोडचं काम का थांबतंय असा प्रश्न येथील कात्रज कोंढवा रोडच्या जनतेला या ठिकाणी पडलेला आहे. अजून हे प्रशासन हे किती मृत्यूचा सापळा बनणार आहे असं नागरिकांना या ठिकाणी वाटतंय. या आपल्या एस्कॉन मंदिरपासून जे पेट्रोल पंपापर्यंत आठ ते दहा शाळा आहेत, रोज एकाच टायमाला साडेपाचला सर्व शाळा सुटतात, लहान मुलं आपल्या मातापित्यांना घेऊन जातात. त्या ठिकाणी अपघात जर झाला तर मी प्रशासनाला या ठिकाणी जबाबदार राहणार. मी वेळोवेळी प्रशासनाला दोन पण ट्रॉफिक वाहतूक कर्मचारी आपण द्या. वाहतुकीचा बोजवारा उडलेला आहे कोंढवा वाहतूक डिव्हिजनचा आणि कात्रज वाहतूक डिव्हिजनचा. मी दहा दिवसापासून कॉल करतोय तरी कुठलेही कर्मचारी याची दखल घेत नाही. कर्मचारी ज्यावेळेस आमचा शाळेतला विद्यार्थी एखादा अपघात होईल त्यावेळेस यांचे डोळे उघडतील आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून जर घटना घडली तर या वाहतूक डिव डिव्हिजनच्या अधिकाऱ्यावर गुन्हे दाखल करावे.
त्या अनुषंगाने तुमचं काय असेल पाऊल पुढचं?
आमचं पाऊल पुढं असं आहे की या चाळीस प्रभागामध्ये आणि पुणे असे विविध समस्या नागरिकांना या ठिकाणी नाही आहेत, कमी पडतात, तरी मा याच्यासाठी म्हणून तर आम्ही बळीराजा शेतकरी संघटनेच्या माध्यमातून आम्ही वीस उमेदवार उभा करणार आहोत.
आपण जे काही इलेक्शन लढवत आहे तुमच्या संघटनेच्या वतीने, तर काही राष्ट्रीय पक्षांकडून आपल्याला काही ऑफर्स वगैरे आलेल्या आहेत का?
मी तर असं गेल्या अनेक वर्षापासून मी कार काम करतो आहे. मी भूमपरांडा मतदारसंघाला सुद्धा माझी उमेदवारी आमदारकीला झाली, आता डिक्लेअर झाली होती. धाराशिवचे लोकसभेला सुद्धा उमेदवारी डिक्लेअर झाली होती. पण शेतकरी संघटनेने आता या पुणे महानगरपालिकेमध्ये आवर्जून आपला जास्तीत जास्त उमेदवार निवडून आणण्याचं आम्ही या ठिकाणी धैर्य ठेवलेलं आहे. आणि तसेच जो आपण प्रश्न विचारला की कुठल्या पक्षानं आपल्याला काय ऑफर दिली का, कुठल्या पक्षानं तुम्हाला आमंत्रण दिले का, मला अनेक पक्षाचे गेल्या दहा दिवसापासून ज्या पद्धतीने मी नवरात्र आता या ठिकाणी भरवली, या नवरात्रीमध्ये अनेक लोकांना मी सहकार्य करतोय, अनेक लोकांना या ठिकाणी मदत करतोय आणि हेच औचित्य सांगून मला अनेक विविध पक्षाकडून या ठिकाणी प्रवेश करण्याची मागणी या ठिकाणी आलेली आहे. आणि ज्यावेळेस माझ्याकडं आम्ही आमची कोर कमिटीची बैठक घेईल त्यावेळेस मी निर्णय नक्की तुमच्या पत्रकारासमोर या ठिकाणी मांडेल. आणि सर्व पत्रकारांचं आपण पत्रकार परिषदमध्ये आले, सर्व पत्रकारांचं मी अभिनंदन करतो आणि स्वागत.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.